लोकसभा निवडणुकीत इंडी आघाडीला निश्चित बहुमत मिळेल, आघाडी 295 जागा निश्चित जिंकेल असा विश्वास काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत इंडी आघाडीच्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. निकालाच्या दिवशी कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावर येणाऱ्या समस्या, अडचणींचा कशाप्रकारे सामना करावा यासंदर्भात चर्चा झाल्याचं खरगे यांनी सांगितलं. इंडी आघाडी एकत्र आहे आणि तिला तोडायचा प्रयत्न करू नका असं आवाहनही खरगे यांनी यावेळी केलं.
इंडिया गठबंधन कम से कम 295 सीटें प्लस 295 से ज़्यादा आएंगे, कम तो नहीं आएंगे। ये हमने आकलन किया कि सभी हमारे नेताओं से पूछने के बाद ये एक आंकड़ा हमारे पास मिला है और इस आंकड़े में कोई बदलाव नहीं है।
सर्व पक्षांचे नेते मतदानोत्तर चर्चेत सहभागी होतील असा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल देसाई, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, नेते राहुल गांधी, आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव, समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव, झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते तसंच झारखंडचे मुख्यमंत्री चंपाई सोरेन या बैठकीमध्ये उपस्थित होते. तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्ष ममता बॅनर्जी या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत असं त्यांनी याआधीच जाहीर केलं आहे.